की माझी आई मला नेहमी सांगायची की माझे वडील जेव्हा पण स्टेजवर जायचे तेव्हा ते म्हणायचे केलेली आहे. आज पहिल्यांदा जेव्हा सेट लागला,
वयानुसार.
अभिनयबद्दल बोलते मी.
नाही नाही, तू चल, गप बस, तू बोलत चल.
अभिनय अ, हां हां छो अभिनय
उंचीनुसार, उंचीनुसार.
उंचीनुसार मग पहिले यांनी
सगळ्यात
हा, मग
बोल.
छोटा, आमच्यातला
त्याच पाहिजे.
उंचीनुसार मग यांनी बोल.
छोटा मेंबर सगळ्यात. अ, पण अभिनय पहिल्यांदा स्टेजवर काम करतोय, पण तो पहिल्यांदा स्टेजवर काम करतोय असं तुम्हाला कुठेही जाणवणार नाही. इतकं गोड काम करतोय तो. आणि आम्ही त्याला म्हणतो की सगळ्या जणी येऊन, सगळ्या जणी बरं का, आम्ही त्याला सांगतो की सगळ्या जणी येऊन तुला how cute असं नक्की म्हणणार आहे. <laughs>
सगळ्यांनी बा- सगळ्यांनीच म्हणावं, लहान मुलांनी पण, आणि सगळ्यांना रिलेट व्हावं त्या कॅरेक्टर. तेव्हा जाऊन कुठेतरी जिंकेन, म्हणजे कुठेतरी काहीतरी मिळवलंय आपण, एवढ्या दोन तीन महिने महिन्यांच्या मेहनतीचं चीज होईल असं वाटेल. पण अं, मला पण सेम वाटतं की जसं लहान मुलांसोबत आपण एक प्रेक्षक बिल्ड करतो आणि प्रत्येक लहान मुलांनी आणि त्यांच्या पालकांनी हे नाटक आवर्जून बघितलंच पाहिजे, कारण तो जो त्या नाटकात ज्या गोष्टी आम्हाला सांगायच्या आहेत, म्हणजे ते धमाल आहे, एंटरटेनमेंट आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण जे सांगायच्या आहेत ते खूप स्वीटपणे आमच्या रायटर, लेखक, दिग्दर्शकांनी जे मांडलेले आहेत ते तुम्ही नक्की बघायला तुम्हाला खूप धमाल येईल. सो आवर्जून तीस तारखेची खूप वाट बघतोय मी. जी आर चालू झालं, ऑडियन्स ऑडियन्सकडे जेव्हा मी बघितलं पहिल्यांदा थोडी भीती वाटली, धडधड झालं मनामध्ये. पण I feel की माझी आई मला नेहमी सांगायची की माझे वडील जेव्हा पण स्टेजवर जायचे तेव्हा ते म्हणायचे की माझ्या मनात हे असतं की मी स्टेजचा राजा आहे, पण त्या त्याचबरोबर मी स्टेजचा राजा जरी असलो तर आम्ही सगळे एक टीम आहोत, एक टीम म्हणून एकत्र काम करतोय. आणि मला पहिल्यांदाच ही संधी मिळाली की मला क्षितिज सरांसोबत पहिलं नाटक करायला मिळालं, पुष्कर सरांसोबत, निर्मिती मावशीसोबत, मुग्धाताईसोबत, या सगळ्यांसोबत माझं पहिलं ना पहिल्यांदाच मला काम करायला मिळालं. I think खूप मोठी संधी आहे माझ्यासाठी आणि होपफुली तुम्हाला ते आम्हाला जेवढी करताना मजा येते तेवढी तुम्हाला बघताना पण मजा येईलच.